खालचं पाणी बघून भीती वाटतं ना?
वेदिका तिकडे.
हा उत्कर्ष, तुला कसं वाटलं धबधबा बघून? मस्त वाटलं ना? काय काय आहे इथे? काचेचा ब्रिज आहे, त्याच्यावर तू उभा राहिलास, तुला भीती वाटते? हो. इकडे बघा, इकडे बघा. हा वेदिका, तू आज धबधबा बघायला आलीस ना शुभ्रा, छान. तुला कसं वाटतं? मस्त वाटतं ना? तू कसल्या कोणत्या ब्रिजवर उभी आहेस? काचेच्या ब्रिजवर. ओके. तुला आता काय बघताना भीती वाटते का? कसली भीती वाटते? कसली भीती वाटायला पाहिजे? हा, भीती नाही वाटून घ्यायची, आपण सु सुरक्षित आहोत ना.